गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मागील एकशे चार वर्षांपासून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर साजऱ्या होत असलेल्या बदलापूरच्या शिवजयंती उत्सवाला प्रारंभ झालाय. विशेष म्हणजे महाराष्ट्रात शिवजयंती उत्सवाची पाच दिवस यात्रा भरणारं बदलापूर हे एकमेव ठिकाण आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून या शिवजयंती उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी ढोलताशांच्या गजरात घोड्यावर बसलेले बालशिवराय आणि मावळे आदिवासींचं तारफा नृत्य अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या शिवजयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे मुस्लिम बांधवही या उत्सवात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला हा शिवजयंती उत्सव पाच दिवस चालणार आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.